नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. भारत हा जगातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा देश आहे. दुग्ध व्यवसाय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे, तसंच पोषण सुरक्षेलाही हातभार लावतो. भारताने दूध उत्पादनासोबतच दुग्ध प्रक्रिया उद्योगांमध्ये महत्त्वपूर्ण वाटचाल केली आहे. दुग्ध पदार्थ आरोग्यास पोषक, पर्यावरणदृष्ट्या शाश्वत आणि आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे. 2023-24 मध्ये भारतामध्ये अंदाजे 236.35 दशलक्ष टन दूध उत्पादन झालं. जगभरात दूध उत्पादनाचं प्रमाण 2023 मध्ये सुमारे 965.7 दशलक्ष टन इतकं होतं, ज्यामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत 1.5% वाढ झाली आहे. जागतिक दूध उत्पादनात भारताचं योगदान सुमारे 24.5%. गेल्या काही वर्षात दुग्धजन्य पदार्थांची मागणी वाढतीये. विकसित आणि विकसनशील देशांमध्ये दुधाच्या उत्पादनातील सुधारणा झाली आहे. उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वात मोठं दूध उत्पादक राज्य आहे, ज्याचं योगदान एकूण राष्ट्रीय उत्पादनाच्या सुमारे 16.21%. महाराष्ट्राने सुमारे 16.5 दशलक्ष टन दूध उत्पादन केलं, जे एकूण उत्पादनाच्या 6.71%. दूध उत्पादनातील वाढीचं श्रेय शेतीपूरक व्यवसाय, सहकारी दूध संघटनांचं योगदान आणि सरकारी योजनांना जातं. भारतातील बहुतांश दूध गाई व म्हशींच्या माध्यमातून तयार होतं. आता आपण दूध घटकांचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. दूध हे नैसर्गिकरित्या संपूर्ण अन्न मानलं जातं. दुधामध्ये स्निग्ध पदार्थ म्हणजेच फॅट, प्रथिने, दुधातील साखर म्हणजेच लॅक्टोज, जीवनसत्वे आणि खनिजे म्हणजेच मिनरल्स हे प्रमुख अन्न घटक आहेत. दुधामधील पोषण तत्वांची शरीरामध्ये सहजपणे मिसळण्याची क्षमता इतर अन्नपदार्थांच्या तुलनेत जास्त असते. म्हणूनच दूध हे गर्भवती महिला, लहान मुले, प्रौढ, वृद्ध, रोगातून बरे होणारे आणि आजारी व्यक्तींसाठी अतिशय उपयुक्त अन्न आहे. आता आपण दुधातील प्रमुख घटकांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पाणी. इतर dudhatil ghatak यामध्ये विरघळलेले किंवा निलंबित स्वरूपात असतात. गाईच्या दुधात म्हशीच्या दुधापेक्षा पाण्याचं प्रमाण जास्त असतं. स्निग्ध पदार्थ म्हणजेच फॅट. 1 ग्रॅम दूध फॅट शरीराला 9 कॅलरी ऊर्जा देते. स्निग्ध पदार्थ द्रवजीवनसत्वे अ, ड, ई, के यासाठी सॉल्व्हंट म्हणून कार्य करते. लिनोलिक आणि लिनोलिक ऍसिड सारखे आवश्यक फॅटी ऍसिड प्रदान करते. CLA सारखे ट्रान्स फॅटी ऍसिड कर्करोग प्रतिबंधक मानले जातात. फॉस्फोलिपिड्स मेंदू व मज्जासंस्थेसाठी उपयुक्त घटक आहेत. म्हशीच्या दुधात गाईच्या दुधापेक्षा फॅटचं प्रमाण अधिक असतं. प्रथिने. 1 ग्रॅम दूध प्रथिने 4 कॅलरी ऊर्जा देतात. यामध्ये सुमारे 80% केसिन आणि 20% व्हे प्रथिने असतात. आवश्यक अमिनो आम्ले जसे की फिनाईल ॲलोनिन, व्हॅलिन, ट्रिप्टोफॅन पुरवतात. ब्रँच चेन अमिनो ऍसिडमुळे स्नायू पुनर्प्राप्ती व मानसिक थकवा कमी होतो. दुधातील प्रथिनांचं पचन 100% होतं. प्रथिनांचं पचन झाल्यावर उपयोगी जैविक पेप्टाइड तयार होतात. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, प्रतिकारक शक्ती वाढते. म्हशीच्या दुधात प्रथिनांचं प्रमाण गाईच्या दुधापेक्षा अधिक असतं. साखर म्हणजेच लॅक्टोज. 1 ग्रॅम लॅक्टोज 4 कॅलरी ऊर्जा देतो.
फक्त दुधामध्ये आढळते. लॅक्टोज म्हणजे डी ग्लुकोज आणि डी गॅलॅक्टोज या दोन साखरेचा मिश्र पदार्थ आहे. ग्लुकोज ऊर्जा देते तर गॅलॅक्टोज मेंदू पेशींच्या निर्मितीत महत्त्वाचा असतो. लॅक्टेस नावाने एन्झाईम लहान आतड्यांमध्ये लॅक्टोजचं पचन करतो. लॅक्टोज मोठ्या आतड्यांमध्ये जाऊन उपयुक्त जीवाणूंसाठी कार्बन स्रोत होतो. गाई म्हशीच्या दुधात लॅक्टोजचं प्रमाण जवळजवळ सारखंच असतं. खनिजे म्हणजेच मिनरल. सर्व खनिजे शरीरासाठी उपयुक्त असतात. दूध इतर अन्नांच्या तुलनेत अधिक प्रमाणात कॅल्शियम देतं. कॅल्शियम, फॉस्फरस आणि जीवनसत्व ड या त्रिकुटामुळे हाडांच्या वाढीसाठी आणि देखभालीसाठी उपयुक्त आहे. सोडियम, झिंक, मॅग्नेशियम, कॉपर इत्यादी खनिजे सामान्य शारीरिक कार्यासाठी आवश्यक असतात. पाण्याचं संतुलन, एन्झाईम क्रिया व ऑक्सिजन वाहतूक यासाठी ही खनिजे आवश्यक असतात. म्हशीच्या दुधात कॅल्शियम, मॅग्नेशियम जास्त असतं. गाईच्या दुधात क्लोराईड व पोटॅशियम जास्त असतं. जीवनसत्वे. दुधातून जवळजवळ सर्वच जीवनसत्व मिळतात. जीवनसत्व अ डोळ्यांचे आरोग्य व त्वचा कार्यासाठी महत्वाचं असतं. जीवनसत्व ब गट चयापचय, वाढ व मज्जासंस्थेसाठी आवश्यक असतं. जीवनसत्व ड कॅल्शियम व फॉस्फरसच्या शोषणासाठी, हाडांच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक असतं. जीवनसत्व ई अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतं आणि हृदय विकारांपासून संरक्षण देतं. म्हशीच्या दुधात जीवनसत्व अ आणि बी6 जास्त, तर गाईच्या दुधात जीवनसत्व ई अधिक असतं. आता आपण दुधातील घटकांचं प्रमाण आणि त्याचे उपयोग जाणून घेणार आहोत. पाणी 87 ते 88% असतं. शरीरातील द्रव संतुलन राखतं, पचनास मदत करतं. स्निग्ध पदार्थ 3.5 ते 6.5% इतकं असतं. ऊर्जा स्रोत, जीवनसत्वे वाहून नेतं. प्रथिने 3.3.5% असतं, जे शरीराच्या ऊतींची दुरुस्ती आणि शरीर बांधणी करतं. Casein 80% of protein, cheese, paneer निर्मितीसाठी वापरलं जातं. व्हे 20% ऑफ प्रोटीन, लवकर पचणारं अमिनो अम्लांचे स्रोत. दूध साखर म्हणजेच लॅक्टोज 4.5-5% ऊर्जा प्रदान करतं, पचनासाठी उपयुक्त असतं. खनिजे 0.7 ते 0.8% असतं. कॅल्शियम, फॉस्फरस हाडे व दात यांच्यासाठी महत्वाचं असतं. जीवनसत्वे कमी प्रमाणात अ, ड, B1, B2, B12 इत्यादी जीवनसत्वे शरीरासाठी आवश्यक असतात.